मुलगी घरी नसताना आज जावयाचे खरे रूप मला समजले होते, पण त्यांनी केलेल्या काही गोष्टीमुळे मी सर्व विसरून गेले आणि त्या दिवशी मला एक वेगळाच आनंद मिळाला. मित्रांनो, माझे नाव संगीता आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख आणि दुःख येतात, पण माझ्या आयुष्यात सध्या तर दुःखच दुःख आलेले होते. याचे कारण म्हणजे माझी मुलगी जेव्हा 10 वर्षाची होती तेव्हा माझ्या नवऱ्याचे निधन झाले. माझा नवरा फार चांगला होता. तो आमची फार काळजी करायचा, आमच्याकडे नेहमी लक्ष ठेवायचा. तसेच जेव्हापर्यंत नवरा होता तेव्हापर्यंत आम्हाला कुठल्याच गोष्टीची त्याने कमी भासू दिली नाही. नवरा कामावरून आल्यानंतर घरीच असायचा आणि आपल्या मुलीसोबत खेळत राहायचा, तर कधी तिला अभ्यास शिकवण्यात मदत करायचा, माझ्यासोबत पण फार गप्पा करायचा. आम्ही आपल्या आणि आपल्या मुलीच्या आयुष्याच्या फार गोष्टी करत होतो, पण आयुष्यात असे काही होईल कधी मी विचार केला नव्हता. आणि नवऱ्याचे एका अपघातात निधन झाले. त्यानंतर माझे आयुष्य रिकामे झाल्यासारखेच झाले, कारण आता नवरा नसताना मुलीचा सांभाळ तसेच इतर गोष्टी करणे फार कठीण झाले होते आणि मला नवऱ्या गेल्याचे दुःख फार होऊ लागले. मी कधीच विचार न केलेल्या गोष्टी आता मला कराव्या लागणार होत्या आणि लग्नानंतर नवरा आयुष्यात किती महत्त्वाचा असतो हे मला समजले होते. माझे शिक्षण चांगले झाले असल्यामुळे मी एका ठिकाणी नोकरीवर लागली. कसे तरी आयुष्य सुरू होते. मी सकाळी कामाला गेले की संध्याकाळी घरी यायचे, तिकडून आल्यानंतर घरचे काम करायचे. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली आणि ती आता 18 वर्षाची झाली होती. माझी मुलगी अगदी माझ्यासारखीच दिसत होती. मी पाहायला फार छान आहे, तसेच आता मुलगी सुद्धा फार छान दिसायची. तिचे हे कोवळे रूप फारच सुंदर दिसत होते. पण मुलीला आपल्या परिस्थितीची जाणीव होती. तिला मी पण अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. तसेच तिला पण कळत होते की आपल्या आईने आपल्याला मोठे करण्यासाठी किती कष्ट केले आहे. असेच करता करता काही दिवस निघून गेले आणि मुलगी एका ठिकाणी कामाला लागली. तिच्या लग्नाच्या गोष्टी सुरू झाल्या. पण मला मुलीच्या लग्नाच्या गोष्टी आल्या तर फार वेगळे वाटत होते, कारण मुलीचे लग्न झाले तर माझे काय होईल हाच मला प्रश्न पडला होता. आतापर्यंत तर ठीक होते, पण जेव्हा जेव्हा मुलीच्या लग्नाच्या गोष्टी निघायच्या तेव्हा माझ्या मनात एक वेगळीच धडपड निर्माण व्हायची. मुलीला पण माझी फार काळजी होती, म्हणून एकदा मुलगी म्हणाली की आई, मी तुला सोडून कुठे जाणार नाही आणि जरी माझे लग्न झाले तर नवरा असा बघ की जो आपल्या घरीच राहणार. पण आजच्या युगात असा नवरा मिळेल तरी कुठे हाच मला प्रश्न निर्माण झाला. तसे मी अनेकांना सांगून ठेवले होते, जर एखादी मुलगा असा मिळाला तर मला नक्की कळवा. असेच काही दिवस जाऊ लागले आणि मुलीला ऑफिसचा एक मुलगा आवडला. मुलगी ऑफिसमधून घरी आल्यानंतर फोनवर बोलायची. सुरुवातीला मला काही समजले नाही, पण नेहमी नेहमी बोलत असल्यामुळे माझ्या लक्षात आले. म्हणून काही दिवसानंतर मी तिला विचारले तर ती म्हणाली, आई, मला ऑफिसचा एक मुलगा फार आवडतो, तो फार चांगला आहे. मी तुला या गोष्टी सांगणार होते. आणि तो आधी गावात राहत होता, आता इथे एकटा खोली करून राहतो. तसेच त्याला माझी फार काळजी आहे आणि तो फार चांगला आहे. मी मुलीला म्हणाले, तुला तर माहीत आहे ना आपल्याला मुलगा कसा हवा आहे.
तर मुलगी म्हणाली, आई मी त्याच्यासोबत सर्व बोलले आहे, तो सर्व गोष्टीसाठी तयार आहे. तो म्हणाला की मला तुझ्या घरी राहण्यासाठी काही हरकत नाही, तसाही मी एकटा राहतो, त्याऐवजी आपण सोबत राहू तर मला पण चांगले वाटेल. मी मुलीला म्हणाले की एकदा तू मला मुलाला दाखव. काही दिवसानंतर तो मुलगा घरी आला, पण मला त्याच्याकडे बघून बरोबर वाटले नाही, कारण तो माझ्याकडे सतत बघत होता. तसेच त्याच्यासोबत बोलल्यानंतर असे वाटले की हा काही बरोबर नाही. म्हणून तो मुलगा गेल्यानंतर मुलीला म्हणाले, मला तो मुलगा बरोबर वाटला नाही. पण मुलगी म्हणाली, आई तो खूप चांगला आहे आणि आमचे एकमेकांवर फार प्रेम आहे. मुलीच्या प्रेमापोटी आता मी जास्त काही बोलू शकले नाही. तसेच तो मुलगा सुद्धा आमच्याकडेच राहणार होता, म्हणून मी लग्नासाठी तयार झाले. काही महिन्यानंतर मुलीचे लग्न झाले. मुलीचे लग्न झाल्यामुळे मी फार आनंदात होते. त्यानंतर मुलगी आणि जावई काही दिवसासाठी बाहेर गेले. त्या दोघांकडे बघून मला फार छान वाटू लागले, कारण ते एकमेकासोबत फार खुश दिसत होते आणि त्यांच्याकडे बघून मला पण चांगले वाटू लागले. त्या काही दिवसात जावई सोबत माझे पण बोलणे झाले, पण त्यांचे लक्ष जास्त करून माझ्याकडे असायचे, त्यामुळे मनात कुठेतरी वेगळे वाटू लागले. ते बाहेर गेल्यानंतर काही दिवसात परत आले. आता आम्ही घरी तिघे असायचो, त्यामुळे आमच्यामध्ये फार गप्पा होऊ लागल्या. दिवसभर घरी कोणीच नसायचे, कारण आम्ही तिघे पण जॉब करत होतो. पण रात्री सर्व एकत्र असल्यामुळे हळूहळू माझ्या पण जावई सोबत गोष्टी वाढू लागल्या. पण जावईचे माझ्याकडे बघणे तसेच कधी कधी त्यांच्या काही गोष्टी मला विचार करायला भाग पाडत होत्या. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आता आमच्या बोलण्यात सुद्धा वाढ झाली होती. जावई कधी कधी मला फार वेगळे प्रश्न करायचे आणि त्यामुळे मला फार वेगळे वाटायचे. मुलगी आणि जावई हे एकमेकांसोबत फार चांगले वागायचे आणि त्यांच्याकडे बघून मी सर्व विसरून जात होते, कारण त्यांचे एकमेकांवर फार प्रेम होते. त्यांच्याकडे बघून मला माझ्या नवऱ्याची आठवण आली, कारण नवरा असताना तो पण माझ्यावर फार जीव लावायचा, माझी काळजी करायचा, नेहमी माझ्यासाठी काही वस्तू घेऊन यायचा. म्हणून आज मला त्या गोष्टी आठवून डोळ्यात पाणी आले. पण जावयाचा स्वभाव मला काही समजायला येत नव्हता, कारण कधी तो माझ्याशी फार चांगल्याने बोलायचा, पण कधी कधी त्याची नजर मला थोडी वेगळी वाटत होती आणि आता तर त्यांचे प्रश्न अजूनच मला विचार करायला लावत होते. आणि एक दिवस मुलीच्या मैत्रिणीचे लग्न होते, त्यामुळे मुलगी काही दिवसांसाठी बाहेर चालली होती. ती म्हणाली की मी नवऱ्याला म्हटले तर त्यांना सुट्टी मिळाली नाही म्हणून ते येऊ शकत नाही. मला तर आता विचार येत होता की मुलगी काही दिवसासाठी बाहेर जाणार आहे आणि घरी जावई आणि मीच राहणार आहे, त्यामुळे मनात थोडे वेगळेच वाटत होते, कारण याआधी असे कधी झाले नव्हते. काही दिवसानंतर मुलगी निघून गेली. त्या रात्री आम्ही जेवण केले आणि आराम केला. बराच वेळ मला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघे पण आपल्या कामावर गेलो. रात्री आल्यानंतर जेवण केले आणि आराम करू लागलो. आज मला झोप लागत नव्हती, म्हणून मी खोलीच्या बाहेर पडले. बघतो तर आज पण मुलीच्या खोलीतला लाईट सुरू होता आणि जावईचा आवाज येत होता. मी जवळ जाऊन बघितले तर जावई कुणाशी तरी बोलत होते आणि म्हणाले की मी सर्व ठरवले आहे आणि आपण कुणाला माहीत न होता सर्व गोष्टी करू.
तसेच या गोष्टी कोणाला कळता कामा नये. मला तर प्रश्न पडला होता की जावाई कुणाशी बोलत आहे आणि ते काय करणार आहे. बराच वेळ त्यांचे बोलणे सुरू होते. त्यानंतर मी आराम केला. सकाळी उठले तर त्याच गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या. मी मुद्दाम जावायला म्हणाले की काल रात्री तुमच्या खोलीतल्या लाईट सुरू होता, तर जावई म्हणाले मी मोबाईल बघता बघता केव्हा झोपले मला कळलेच नाही, म्हणून लाईट सुरू राहिला. आता तर मला अजूनच प्रश्न निर्माण झाला की जावई माझ्याशी खोटं बोलत आहे, कारण ते रात्री झोपले नव्हते. दुसऱ्या दिवशी आम्ही कामाला गेलो. संध्याकाळी घरी आलो तर घरात सर्वत्र अंधार होता. मला तर समजलेच नाही की लाईट असून सुद्धा घरात अंधार का बरं आहे. मी कशीतरी घरात शिरले आणि लाईट सुरू केला. बघतो तर घरात छान सजावट केली होती आणि लाईट सुरू करताच मला जावई आणि मुलगी दिसली. त्यांनी मला बघताच हॅपी बर्थडे आई म्हणाले. मला तर कळतच नव्हते की काय सुरू आहे आणि त्यानंतर त्यांनी केक आणला. आज माझा वाढदिवस आहे मला सुद्धा माहीत नव्हते, पण मुलगी आणि जावईने या गोष्टी केल्यामुळे मला फार आनंद होत होता. मुलगी म्हणाली, आई आम्ही तुला सरप्राईज द्यायचे ठरवले होते आणि या सर्व गोष्टी तुझ्या जावईने केले आहे. त्यांनीच मला सांगितले की आपण आईचा वाढदिवस साजरा करू, पण आज जावयाने गेलेल्या गोष्टीमुळे मला फार आनंद झाला आणि मी सर्व विसरून गेले होते. मग माझा वाढदिवस साजरा झाला आणि आम्ही बाहेर जेवण करायला गेलो. रात्री आम्ही बसून होतो तेव्हा जावईने आपल्या सर्व गोष्टी सांगितल्या. खरं तर ते लहान असताना त्यांच्या आईचे निधन झाले, म्हणून आईचे प्रेम काय असते हे त्यांना माहीत नव्हते. त्यांच्या बाबांनी त्यांना लहानाचे मोठे केले आणि ते मोठे झाल्यावर बाहेर राहून जॉब करू लागले. म्हणूनच ते मला आपल्या आईप्रमाणे समजायचे, कारण त्यांना असे वाटायचे की मी पण त्यांची आईच आहे. त्यामुळे आईचे प्रेम काय असते ते त्यांना हळूहळू समजू लागले होते. मला पण या गोष्टी ऐकून फार आनंद झाला. आता आम्ही फार आनंदात राहतो आणि मला जावईचा रूपात एक मुलगा मिळाला आहे, त्यामुळे अजूनच आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.